संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ते आमदार पडळकरांच्या अध्यक्षतेखाली पक्ष प्रवेश सोहळा व कार्यकर्त्यांचा मेळावा. पक्षाच्या नव्या हायफाय कार्यालयाचेही होणार उद्घाटन. पलूस येथे भारतीय जनता पक्षाचे भाजप जनसंपर्क कार्यालय उद्घाटन, पक्षप्रवेश सोहळा व कार्यकर्त्यांचा मेळावा सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नवीन बस स्टँड परिसरात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शुभ हस्ते हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. जत विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या सोहळ्याला प्रमुख उपस्थित म्हणून भाजप सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार व भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडलचे चेअरमन शरद लाड हे उपस्थित राहणार आहेत. लाड यांच्या भाजप प्रवेशानंतर होत असलेल्या पहिल्याच कार्यक्रमात त्यांची उपस्थिती लक्षवेधी ठरणार आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सोहळा संपन्न होणार आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाची माहिती भाजपच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी पलूस तालुका ग्रामीण मंडलचे अध्यक्ष पैलवान मिलिंद पाटील, पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील आणि पलूस तालुका शहर मंडलचे अध्यक्ष पैलवान संदीप मोरे हे उपस्थित होते. याप्रसंगी तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्यासह उद्योजक सर्जेराव नलवडे, सुरेंद्र चौगले, रामानंद पाटील, सुभाष सुतार, उद्योजक संजय एसुगडे, सागर नलवडे, तानाजी जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे प्रदीप कदम, सागर सुतार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपच्या वतीनं पलूस तालुका ग्रामीण मंडलचे अध्यक्ष पैलवान मिलिंद पाटील, पलूस शहर अध्यक्ष रामानंद पाटील आणि पलूस तालुका शहर मंडलचे अध्यक्ष पैलवान संदीप मोरे यांनी सर्व नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी या ऐतिहासिक सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे आवाहन केलं आहे.
पलूस येथे पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, भारतीय जनता पार्टी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 27 तारखेला सायंकाळी 5 वाजता पलूस येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्राचे मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख, शरदभाऊ लाड, आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक हे या कार्यक्रमाला उपस्थितीत राहणार आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांनी, तुम्ही पत्रकारांनी, सगळ्यांनी उपस्थितीत राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष म्हणून मी सर्वांना विनंती करतो. पलूस नवीन स्टँड.
नमस्कार. पलूस येथे 27 तारखेला नवीन स्टँड येथे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जत विधानसभेचे आमदार गोपीचंदजी पडळकर आणि आमचे नूतन आता प्रवेश केलेले क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड यांच्या उपस्थितीत पलूस येथे नवीन स्टँडवर एक भव्य पक्षप्रवेश सोहळा व नूतन जिल्हा पदाधिकाऱ्यांचा सत्कार व कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. तरी पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात येते, पलूस येथे सोमवारी 5 वाजता सर्वांनी नवीन स्टँड येथे उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे एक निमित्त असे आहे की पलूस नगर परिषदेचे निवडणूक पुढे आलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना एक आपल्या प्रबोधन करणे की उद्याची निवडणूक आपण कशा पद्धतीने लढवायची आहे. पलूस नगरपालिकेवर भारतीय जनता फडकवण्याच्या दृष्टीने हा आमचा सर्वांच्या वतीने प्रयत्न राहील आणि चंद्रकांत दादा पालकमंत्री महत्वाच्या विषयावर जे पलूसमध्ये लोकांच्या जागेवरती जे आरक्षण पडलेलं आहे त्याच्या संदर्भातली प्रमुख चर्चा तेथे होणार आहे. तरी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मेळाव्याला.